नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. मेक इन इंडिया कार्यक्रमात सहभागी होण्याचं पंतप्रधानांचं उद्योजक गुंतवणूकदारांना आवाहन. जर्मनीत आजपासून भव्य व्यापारी मेळाव्याला सुरुवात. स्टेट बँक ऑफ इंडियाच्या गृहकर्ज व्याजदरात आजपासून कपात, नवीन दर नऊ पूर्णांक नऊ टक्के. पेसा कायद्याअंतर्गत घोषित ग्रामपंचायतींना आदिवासी विकास विभागाचा पाच टक्के निधी थेट देणार, आदिवासी विकास मंत्री विष्णू सावरा यांची घोषणा. यूपीएससी मुख्य परीक्षेचा निकाल जाहीर, सत्तावीस एप्रिलला मुलाखती सुरू होणार. दुहेरीच्या जागतिक क्रमवारीत टेनिसपटू सानिया मिर्झा प्रथम स्थानावर विराजमान. आणि बीडमध्ये अवकाळी पाऊस आणि गारांचा तडाखा, आंबा पिकाचं नुकसान. पाहूया सविस्तर वृत्त. तीन दिवसांचा फ्रान्स दौरा यशस्वीपणे आटपून पंतप्रधान नरेंद्र मोदी काल जर्मनीत हॅनोव्हरला पोहोचले. विमानतळावर त्यांचं भव्य स्वागत करण्यात आलं. भारत आणि जर्मनी दरम्यान आर्थिक आणि औद्योगिक सहकार्य वाढवणं हा पंतप्रधानांच्या हॅनोव्हर भेटीचा मुख्य उद्देश आहे. जर्मन कंपन्यांचे मुख्य कार्यकारी अधिकारी तसंच उद्योजकांची मोदी यांनी भेट घेऊन त्यांना मेक इन इंडिया कार्यक्रमात सहभागी होण्याचं आवाहन केलं. मोदी यांनी हॅनोव्हरच्या महापौरांची भेट घेऊन विविध मुद्द्यांवर चर्चा केली. महात्मा गांधी यांच्या अर्धपुतळ्याचं अनावरणही काल मोदी यांच्या हस्ते झालं. पंतप्रधान मोदी हॅनोव्हर इथल्या व्यापारी मेळाव्याच्या उद्घाटन समारंभाला जर्मनीच्या चॅन्सलर अँजेला मर्केल यांच्यासोबत उपस्थित राहणार आहेत. भारत यंदा या मेळाव्याचा भागीदार देश आहे. या प्रदर्शनात भारतातल्या तीनशेहून अधिक कंपन्या सहभागी झाल्या आहेत. अमेरिकेच्या माजी परराष्ट्रमंत्री हिलरी क्लिंटन यांनी दोन हजार सोळामध्ये अमेरिकेत होणाऱ्या राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी डेमोक्रॅटिक पार्टीतून उमेदवार म्हणून आपला दावा सांगितला आहे. हिलरी क्लिंटन यांनी त्यासाठी आपल्या अभियानाचं संकेतस्थळही सुरू केलं आहे. दोन हजार आठमध्ये हिलरी क्लिंटन यांनी डेमोक्रॅटिक पार्टीतून राष्ट्राध्यक्षपदासाठी उमेदवारी जाहीर केली होती. मात्र त्यावेळी बराक ओबामा यांच्यासमोर त्यांचा पराभव झाला होता. हिलरी क्लिंटन यांचे पती बिल क्लिंटन हे याआधी अमेरिकेचे बेचाळीसावे राष्ट्राध्यक्ष होते. हिलरी जर राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुकीत जिंकल्या तर त्या अमेरिकेच्या पहिल्या महिला राष्ट्राध्यक्ष होतील.
देशातील सर्वात मोठी बँक असलेल्या स्टेट बँक ऑफ इंडियानं आपल्या गृहकर्जावरील व्याजदरात आजपासून कपात केली आहे. नवीन व्याजदर नऊ पूर्णांक नऊ टक्के इतका राहील. साहजिकच ग्राहकांना या व्याजदर कपातीचा फायदा होणार आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या द्वैमासिक पतधोरणात बँकांनी व्याजदर कमी करावेत अशा प्रकारचीच अनुकूलता दर्शवली होती. कोल्हापुरातल्या टोलबाबत सार्वजनिक बांधकाम आणि सार्वजनिक उपक्रम मंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली असून या संदर्भात एकतीस मे पर्यंत निर्णय घेतला जाईल असं सहकार आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री चंद्रकांत पाटील यांनी सांगितलं. कोल्हापुरात आयोजित पत्रकार परिषदेत ते काल बोलत होते.
कोल्हापूरचा टोल हा खूपच सेन्सिटिव्ह विषय आहे. थोडा मुंबई एंट्री पॉईंट आणि मुंबई पुणे सुपर एक्सप्रेस हायवे वेगळा आहे, त्यामुळे त्याची एक वेगळी समिती राज्याचे सार्वजनिक बांधकाम उपक्रम मंत्री माननीय नामदार एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही समिती नेमली आणि तोही निर्णय आम्ही एकतीस मे पर्यंत करणार कोल्हापूरचा. याचा अर्थ एक जूनला ही जी आम्ही पासष्ट नाक्यांची घोषणा केली त्याच्याबरोबर कोल्हापूरच्या नऊची सुद्धा घोषणा आणि इम्प्लिमेंटेशन एक जूनपासून होईल. मुंबई एंट्री पॉईंट आणि मुंबई पुणे सुपर एक्सप्रेस हायवे ह्यासाठी महाराष्ट्राच्या सार्वजनिक बांधकामाचे सेक्रेटरी आनंद कुलकर्णींच्या अध्यक्षतेखाली आम्ही समिती केली आणि त्या समितीचा रिपोर्ट तीस जुलैपर्यंत, ज्यावेळेला पावसाळी अधिवेशन सुरू आहे आणि पावसाळी अधिवेशनात मुंबई एंट्री पॉईंट आणि मुंबई पुणे सुपर एक्सप्रेस हायवेचा सुद्धा काही ना काही सकारात्मक निर्णय आम्ही करू.
दरम्यान भाजप महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणीची बैठक येत्या चार, पाच आणि सहा मेला कोल्हापुरात आयोजित करण्यात आली असल्याची माहितीही पाटील यांनी यावेळी दिली. दुष्काळ, अवकाळी पाऊस आणि कर्जाच्या चक्रात अडकलेल्या पीडित शेतकऱ्यांना मदतीचा हात पुढे करत भरपाईसाठी आधीचा पन्नास टक्के नुकसानीचा निकष तेहतीस टक्क्यांवर आणण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय नरेंद्र मोदी सरकारनं घेतला आहे. तसंच नुकसानीची दीडपट भरपाई देण्याची घोषणाही पंतप्रधानांनी नुकतीच केली. राज्यातल्या शेतकऱ्यांनी या निर्णयाचं स्वागत केलं आहे.
वेळ येणाऱ्या पावसामुळे जे शेतीचं नुकसान होत होतं, पूर्वी पन्नास टक्के ज्यावेळेस शेतीचं नुकसान झालं त्यावेळेस नुकसान भरपाई मिळत होती, परंतु आता मोदी शासन काळात तेहतीस टक्के जरी नुकसान झालं शेतीचं तरी मुआवजा मिळतो, नुकसान भरपाई मिळते. हे शासनाचं पाऊल वाखाणण्याजोगे आहे.
अवकाळी पावसामुळे व गारपिटीमुळे जे शेतकऱ्यांचे नुकसान होत होऊ राहिले, त्या प- पूर्वी पूर्वीच्या सरकारमध्ये पन्नास टक्के नुकसान झाल्यानंतरच नुकसान भरपाई भेटायची, पण आता मोदी सरकार आल्यापासून या तेहतीस टक्क्यावर सुद्धा शेतकऱ्यांना नुकसान भरपाई भेटू राहिली.
वळूया आणखी एका महत्त्वाच्या बातमीकडे. आदिवासी गावांचा विकास करण्यासाठी पेसा कायद्याअंतर्गत घोषित ग्रामपंचायतींकरता आदिवासी विकास विभागाचा पाच टक्के निधी थेट दिला जाणार असल्याची घोषणा राज्याचे आदिवासी विकास मंत्री विष्णू सावरा यांनी केली. धुळे जिल्ह्यात साक्री तालुक्यातल्या चिपलीपाच इथं आयोजित आदिवासी मेळाव्यात ते काल बोलत होते.
पेसा कायद्याच्या अंतर्गत ज्या ग्रामपंचायती ग्रामपंचायती महाराष्ट्रामध्ये आहेत त्या आहेत दोन हजार सातशे त्रेपन्न आणि त्याच्यामधली येणारी गावं पाच हजारच्या वरची. या सर्व ग्रामपंचायतींना आदिवासी विकास विभागाचं जेवढं बजेट आहे त्या बजेटच्या पाच टक्के रक्कम डायरेक्ट ग्रामपंचायतीला त्यांच्या विकास कामासाठी आम्ही देणार आहोत आणि ही रक्कम आहे दोनशे पन्नास कोटी. त्या दोनशे पन्नास कोटी या दोन हजार सातशे त्रेपन्न ग्रामपंचायतीला आम्ही वाटप करणार.
आश्रमशाळांच्या व्यवस्थापन समितीला सुरुवातीला एक लाखाचा निधी उपलब्ध करून देणार असल्याचंही सावरा यांनी यावेळी सांगितलं. आदिवासी विद्यार्थ्यांनी स्पर्धा परीक्षेत टिकून राहण्यासाठी विशेष प्रशिक्षण योजना तयार करण्यात येत असल्याची माहितीही सावरा यांनी यावेळी दिली. केंद्रीय लोकसेवा आयोगातर्फे डिसेंबर दोन हजार चौदामध्ये घेण्यात आलेल्या मुख्य परीक्षेचा निकाल काल रात्री जाहीर करण्यात आला. उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचे बैठक क्रमांक आयोगाच्या वेबसाईटवर जाहीर केले आहेत. उत्तीर्ण उमेदवारांना सत्तावीस एप्रिलला दिल्लीत मुलाखतीला उपस्थित राहावं लागणार आहे. भाताचं कोठार म्हणून ओळखल्या जाणाऱ्या भंडारा जिल्ह्यात कालपासून तीन दिवसीय तांदूळ महोत्सवाला प्रारंभ झाला. जिल्हा कृषी अधीक्षक कार्यालय आणि महिला आर्थिक विकास महामंडळानं संयुक्तपणे याचं आयोजन केलं आहे. तांदूळ उत्पादक शेतकऱ्यांसाठी थेट बाजारपेठ उपलब्ध व्हावी हे यामागचं उद्दिष्ट आहे. दलालविरहित बाजारपेठ उपलब्ध झाल्यानं शेतकरी तर खुश आहेत, परंतु स्वस्त आणि चोख मालामुळे ग्राहक वर्गालाही चांगला फायदा झाला आहे. भंडारा जिल्ह्यातल्या अडतीस बचत गटांच्या शेतकऱ्यांनी तांदळाबरोबरच गहू, डाळी, भाजीपाला आणि फळं देखील विक्रीला ठेवली आहे. शेतकऱ्यांना आपल्या शेतात शेततळी विहीर तयार करून जमिनीतला ओलावा टिकवला पाहिजे, तसंच शेतकऱ्यांना खचून न जाता शेतीबरोबरच जोडधंदा केला पाहिजे, असं प्रतिपादन अप्पर मुख्य सचिव डॉक्टर सुधीरकुमार गोयल यांनी केलं. वाशिम जिल्ह्यातल्या सुवेदे फाउंडेशन कृषी उत्पादक विज्ञान केंद्राच्या वतीनं कृषी प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. या प्रदर्शनाच्या उद्घाटनानंतर ते बोलत होते. यावेळी शेतकऱ्यांचा सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. या कृषी प्रदर्शनामध्ये विविध प्रकारचे स्टॉल लावण्यात आले असून बचत गटातील महिलांनी आणि शेतकऱ्यांनी उत्पादित केलेल्या मालाची थेट विक्री व्हावी यासाठी या कृषी प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. मुस्लिम समाजाच्या आरक्षणाबाबत राज्य सरकार सावत्रपणाची भूमिका घेत आहे असा आरोप राष्ट्रवादी काँग्रेसचे नवाब मलिक यांनी केला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याक विभागातर्फे काल मुंबईतल्या यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान इथं आयोजित मुस्लिम आरक्षण परिषदेत ते बोलत होते. मुसलमानांना शैक्षणिक क्षेत्रात आरक्षण मिळालं तर ते आपलं कर्तव्य सिद्ध करतील असं सुनील तटकरे यांनी यावेळी सांगितलं.
दरम्यान शिवसेनेचं मुखपत्र असलेल्या सामना दैनिकाचे संपादक आणि राज्यसभा खासदार संजय राऊत यांनी मुस्लिमांच्या मताधिकारावरून काल केलेल्या वादग्रस्त विधानावरून राजकीय क्षेत्रात तीव्र प्रतिक्रिया उमटल्या आहेत. संजय राऊत यांनी सामनातून मांडलेलं मत हे निषेधार्ह असून भारतीय घटनेची पायमल्ली असल्याचं काँग्रेसचे प्रवक्ते सचिन सावंत यांनी म्हटलं आहे. राऊत यांना ताबडतोब खासदार म्हणून निलंबित केलं पाहिजे असंही ते म्हणाले. ते काल मुंबईत पत्रकारांशी बोलत होते. घटनेनं सर्व धर्मियांना समान हक्क दिले असून मुस्लिमांचा मताधिकार काढून घेणं घटनेविरुद्ध आहे असंही ते म्हणाले. दरम्यान आम आदमी पार्टीनंही शिवसेनेवर आणि संजय राऊत यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी केली आहे. तसंच निवडणूक आयोगानं लोकप्रतिनिधित्व कायद्यानुसार शिवसेनेची मान्यता काढून घ्यावी असं आम आदमी पार्टीनं म्हटलं आहे असं पीटीआयच्या वृत्तात म्हटलं आहे. महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून गडचिरोली जिल्ह्यामध्ये गेल्या वर्षी मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती करण्यात आली. अहेरीसारख्या तालुक्यातही यंदा रोजगार हमी योजनेची कामं प्रभावीपणे राबवण्यात प्रशासनाला यश आलं आहे.
देशात अतिमागास समजल्या जाणाऱ्या पंचवीस जिल्ह्यांमध्ये गडचिरोलीचा समावेश होतो. इथं रोजगाराची वानवा असल्यानं मजूर परराज्यात कामासाठी स्थानांतरण करतात. यावर प्रभावी उपाययोजना म्हणून जिल्हा प्रशासनानं महात्मा गांधी रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून स्थानिकांना काम उपलब्ध करून दिलं. त्यातूनच राज्यामध्ये रोहियोच्या कामामध्ये गडचिरोली जिल्ह्याचा तिसरा क्रमांक आहे. जिल्ह्याला त्र्याण्णव कोटी पंच्याऐंशी लाख रुपये खर्च करण्याचं उद्दिष्ट देण्यात आलं होतं. मात्र मार्च अखेरपर्यंत नव्याण्णव कोटी चव्वेचाळीस लाख रुपये रोहियोच्या कामावर खर्च झालेत. याची टक्केवारी एकशे पाच होते. खर्चाच्या टक्केवारीमध्ये राज्यामध्ये गडचिरोली जिल्ह्याचा तिसरा क्रमांक लागतो, तर मनुष्य निर्मितीमध्ये एकशे पंचवीस टक्क्यांचा उच्चांक जिल्ह्यानं गाठला आहे.
पूर्वीपासून जे कामं होत होती तिथे तर ती आपण सातत्यपूर्ण पद्धतीने केलीच, पण जो भाग आपला सुटत होता त्यातलाही काही भाग यावर्षी आपण वाढवलेला आहे आणि एकंदरीतच त्याचा एकंदरीत परिणाम आपल्याकडे चांगल्या प्रकारे आर्थिक खर्च आणि मनुष्य दिवस निर्मितीवर झालेला आहे.
प्रत्येकाच्या हाताला काम मिळावं म्हणून सरकारनं महात्मा गांधी रोजगार हमी योजना सुरू केली. या माध्यमातून गडचिरोलीमध्ये विविध विकासात्मक कामं हाती घेण्यात आली. वैयक्तिक स्वरूपात शेतकऱ्यांना सिंचनाची सुविधा व्हावी म्हणून शेततळी, हागणदारी मुक्तीसाठी निर्मल ग्राम योजनेसोबतच रोहियोमधून अनुदान देऊन शौचालय उभारण्याचा उपक्रम जिल्ह्यात राबवण्यात आला. शेतकऱ्यांना बैलांच्या गोठ्यासाठी रोहियोच्या माध्यमातून अनुदान देण्याची योजनाही राबवण्यात आली. म्हणूनच गडचिरोली जिल्ह्यामध्ये रोहियोचं उद्दिष्ट पूर्ण करण्यास जिल्हा प्रशासनाला यश मिळालंय.
सर्व भारतीयांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. भारताची टेनिसपटू सानिया मिर्झा ही दुहेरीतील जागतिक क्रमवारीत पहिल्या स्थानावर पोहोचणारी पहिली भारतीय महिला ठरली आहे. स्वित्झर्लंडच्या मार्टिना हिंगिससोबत तिनं काल W T A family circle स्पर्धेत विजेतेपद पटकावलं. या जोडीनं कॅसे डेलाका आणि डारिजा ज्युरॅक यांना सहा शून्य सहा चारनं नमवलं. या विजयामुळे सानियाला चारशे सत्तर गुण मिळाले असून तिचे आता सात हजार नऊशे पासष्ट गुण झाले आहेत. सानियाच्या आधी भारताचे लिएंडर पेस आणि महेश भूपती हे दुहेरीतल्या जागतिक क्रमवारीत पहिल्या क्रमांकावर पोहोचले होते. ग्रँडस्लॅम विजेतेपद पटकावणारी ही सानिया भारताची पहिलीच महिला टेनिसपटू आहे. हिंगिससह तिचा हा सलग तिसरा विजय आहे. गेल्या महिन्यात जोडी बनवल्यानंतर दोघींनी आतापर्यंत एकही सामना गमावला नाही. बीड जिल्ह्यातील विविध ठिकाणी काल वादळी वाऱ्यासह गारांचा पाऊस पडला आहे. जिल्ह्यातील धारूर तालुक्यातील धनुकवाड, चोरंबा, वडवणी या भागात गारांसह पाऊस तर केज, आष्टी तालुक्यात जोराचा पाऊस झाला. या वादळी वाऱ्यासह पावसामुळे आंब्याचं मोठं मोठं नुकसान झालं आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. मेक इन इंडिया कार्यक्रमात सहभागी होण्याचं पंतप्रधानांचं उद्योजक गुंतवणूकदारांना आवाहन. जर्मनीत आजपासून भव्य व्यापारी मेळाव्याला सुरुवात. स्टेट बँक ऑफ इंडियाच्या गृहकर्ज व्याजदरात आजपासून कपात, नवीन दर नऊ पूर्णांक नऊ टक्के. पेसा कायद्याअंतर्गत घोषित ग्रामपंचायतींना आदिवासी विकास विभागाचा पाच टक्के निधी थेट देणार, आदिवासी विकास मंत्री विष्णू सावरा यांची घोषणा. युपीएससी मुख्य परीक्षेचा निकाल जाहीर, सत्तावीस एप्रिलला मुलाखती सुरू होणार. दुहेरीच्या जागतिक क्रमवारीत टेनिसपटू सानिया मिर्झा प्रथम स्थानावर विराजमान. आणि बीडमध्ये अवकाळी पाऊस आणि गारांचा तडाखा, आंबा पिकाचं नुकसान. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.